नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती असावं असा ॲप म्हणजे Chirag App. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजीचा जो शासननिर्णय आहे विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीनं, त्यामध्ये Chirag App राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती असावं, केवळ माहितीच नसावं तर ते विद्यार्थ्याला हाताळता देखील यावं असं शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. ते आप शिक्षक आणि शाळेची जबाबदारी आहे, पालकाचीही जबाबदारी आहे की ते विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून द्यावं Chirag App. आपण या व्हिडिओमध्ये चिराग ॲपमध्ये नेमकं काय आहे, Chirag App नेमकं कसं वापरावं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु राज्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या, प्रत्येक बालकाच्या हिताचा हा व्हिडिओ आहे, म्हणून आपण प्रत्यक्षामध्ये प्रॅक्टिकल करून बघणार आहोत. तर चला मित्रांनो, चिराग ॲपमध्ये नेमकं काय आहे आणि ते कसं वापरावं हे आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. यासाठी मित्रांनो आपण गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला प्रत्यक्षामध्ये Chirag App डाउनलोड करायचं आहे. आपला वेळ जाऊ नये म्हणून मी Chirag App डाउनलोड केलेला आहे. हे बघा, हे Chirag App. आपण चिराग ॲपला ओपन केलं की आपल्याला या पद्धतीनं दिसेल. इथे आल्याच्या नंतर आपण इथं अबाउट असमध्ये जरी गेलो तरी आपल्याला इथून इकडं जाता येईल. मात्र प्रत्यक्षामध्ये इथं कुठेही गेलो आपण तरी इथं आपल्याला इंग्रजीमध्ये दिसेल. इंग्रजी बऱ्याच लेकरांना समजलं समजायला अवघड जातं, म्हणून इथं खाली यायचं मित्रांनो, आणि खाली येऊन तुम्हाला इथं M S C P C R हे जे दिसतं ह्या लाल याच्यावर क्लिक करा. ह्या लाल याच्यावर क्लिक करता क्षणी आपण त्यांच्या वेबसाईटवर जातो ॲपमधूनच, आणि आपल्याला प्रत्यक्षामध्ये मित्रांनो मराठीमध्ये बघा, आपण जे इंग्रजीमध्ये होतं ते आता इथं मराठीमध्ये आलं. हे बघा, आमचे व्हिजन, इथं व्हिजन दिलेलं आहे, आमचे ध्येय इथं ध्येय देखील दिलेले आहे, आणि सगळं इथं सविस्तर इथं मा गांधीजींचं एक स्लोगन देखील दिलेलं आहे, या जगात खरी शांती मिळवायची असेल तर आपण मुलांना शिकवायला सुरुवात केली पाहिजे. तर बघा, आपण या ॲपमध्ये काय आहे नेमकं आपण ते बघूया. ह्या तीन रेषावर जा मित्रांनो, आडव्या तीन रेषावर मुख्य पृष्ठ. तर बघा मुख्य पृष्ठ, इथं आपण मुख्य पृष्ठावर अगोदरच होतो. त्यानंतर आमच्याविषयी आमच्याविषयी याच्यावर क्लिक केलं की इथं या समोरच्या प्लसवर क्लिक करा. इथं चार बाबी दिसतात तुम्हाला, M S C P C आरबद्दल, नंतर त्याबद्दल आदेश, नंतर अध्यक्षाचा संदेश, अध्यक्ष आणि सदस्यांचा तपशील. तुम्ही कुठेही क्लिक करा, पहिल्या याच्यावर क्लिक केलं की महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग या संदर्भामध्ये आपल्याला इथं सविस्तर माहिती मिळते मित्रांनो. हे सगळं तुम्ही वाचू शकता, मी हे सगळं वाचत बसणार नाही कारण आपला वेळ जाईल. त्यानंतर पुन्हा या पहिल्याच्या आमच्याविषयी पहिल्यावर क्लिक केलं, पुन्हा आपण अध्यक्षांचा संदेशवर जर क्लिक केलं तर अध्यक्षांचा संदेश इथं आपल्याला ओपन होईल मित्रांनो. बघा या पद्धतीनं इथं आपल्याला त्यांचा संदेश देखील वाचता येईल अध्यक्षांचा. ओके. त्यानंतर मित्रांनो पुन्हा आपण इथं क्लिक केलं आणि या संबंधित विभागावर जर क्लिक केलं इथं समोरच्या याच्यावर तर बघा चाइल्ड, महिला व बाल विकास विभाग, बाल कल्याण समिती, बाल न्याय मंडळ, जिल्हा बाल संरक्षण कक्ष. कुठल्या याच्यावर क्लिक करा. उदाहरणार्थ जिल्हा बाल संरक्षण कक्षवर जर आपण क्लिक केलं तर बघा लगेच आपण इथं याच्यावर येतो. जिल्हा बाल संरक्षण कक्ष मध्ये कर्तव्यधारकाच्या भूमिका आणि जबाबदाऱ्या. बघा संरक्षण अधिकारी संस्थेची काळजी, संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली मित्रांनो. इथं सगळं सविस्तर दिलेलं आहे. बघा मुलांची निरा निराधारता टाळण्यासाठी कुटुंब आणि मुलांची जोखीम ओळखून ओळख करून घेऊन करून घ्या. हे सगळं सविस्तर दिलेलं आहे इथं की प्रत्येकाचं. यात एवढंच नाही मित्रांनो, अजून खूप आहे याच्यामध्ये. बघा संबंधित विभाग बघितला आपण, त्याच्यामध्ये काय काय ते देखील बघितलं. बातम्या देखील आहे मित्रांनो, बघा बातम्या आलेल्या आहेत इथं. त्यानंतर योजना सॉरी कायदे आणि नियम, कायदे आणि नियम, बालकांच्या संदर्भातले कायदे आणि नियम इथं सगळे दिलेले आहे. बघ बघा मित्रांनो, हे सगळे कायदे आणि नियम इथं दिलेले आहेत, हे देखील आपण बघू शकता. म्हणजे शिक्षकांनी हे बघणं खूप गरजेचं आहे, शिक्षकांना या बाबी माहिती असाव्यात. कायदे आणि नियम, योजना बघा <clears throat> योजनेसंदर्भात इथं दिलेलं आहे बलात्कारित पीडित, लैंगिक शोषण पीडित बालक आणि ॲसिड हल्ला पीडितांकरिता मनोधैर्य योजना महिला आणि बालकांसाठी आहे. या संदर्भामध्ये इथं सविस्तर माहिती दिलेली आहे. पीडित घटना घडूच नये, परंतु घटना जर घडली तर त्या संदर्भात इथं दिलेलं आहे. त्यानंतर माझी कन्या भाग्यश्री योजना, याच्यावर आपण क्लिक केलं की आपल्याला अजून या संदर्भात सविस्तर माहिती मिळते. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, I C D S योजनेसंदर्भात माहिती दिलेली इथं. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना या संदर्भात माहिती दिली. बाल संगोपन संस्था सी सी आय या संदर्भात माहिती दिलेली. महिला समुपदेशन केंद्र, त्यानंतर अत्याचारग्रस्त पीडित महिलांसाठी सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय महिला केंद्र, बाल सल्लागार केंद्र, बाल संगोपन योजना, सविस्तर योजना दिलेली आहे. आपण बघू शकता मित्रांनो, इथं सगळ्या सविस्तर योजना दिलेल्या आहे. त्यानंतर आपण पुन्हा योजनेवर होतो. आपण निर्देशिकावर जर आपण क्लिक केलं तर बघा इथं ही सूची दुवे बघा, महिला व बाल विकास विभाग सूची, महिला बाल कल्याण समिती सूची, जिल्हा बाल संरक्षण कक्ष सूची, बाल संगोपन संस्था सूची, मानवी तस्करी विरोधात युनिट सूची आणि मानवी तस्करी विरोधात युनिट सूची, या सगळ्या बाबी इथं सविस्तर दिलेल्या आहे, बघू शकता आपण. त्यानंतर गॅलरी, गॅलरीवर इथं समोर क्लिक करा, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीसची माहिती मिळेल. संपर्क स साधा, संपर्क दिलेला आहे मित्रांनो इथं बघा, नाव, पदनाम आणि संपर्क क्रमांक. नाव दिले लक्ष्मण राऊत, भाप्रसे सचिव आहेत आणि त्यांचा संपर्क क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर श्रीमती वंदना जैन अवर सचिव आहेत, तसेच प्रशासकीय अधिकारी, त्यांचा इथं मोबाईल नंबर दिलेला आहे. या पद्धतीने आपल्याला आपल्याला इथं महत्त्वाच्या व्यक्तींचे मोबाईल नंबर आणि लँडलाईन नंबर देखील दिलेले. ई तक्रार, ई तक्रार आपल्याला तक्रार करायची असेल, आपल्याला काही बालकावर जर अत्याचार झालेला असेल तर इथे संपूर्ण नाव लिहायचं, ईमेल I D लिहायचा आहे, संपर्क क्रमांक, त्यानंतर काही इथं पर्याय दिलेले आहे, ते पर्याय निवडायचे की काय केलं गेलेलं आहे, की रस्त्याने जाताना तुम्हाला काही छेडलं जातं आहे का, शिकवणीमध्ये किंवा शाळेमध्ये छेडलं जातं आहे, ब्लॅकमेल केलं जातं आहे, ह्या सगळ्या बाबी इथं सविस्तर दिलेलं आहे. किंवा इंटरनेट फोनद्वारे तुम्हाला त्रास दिला जातो आहे किंवा इतर काही त्रास आहे किंवा स्कूल व्हॅनमध्ये, स्कूल बसमध्ये तुम्हाला त्रास दिला जातो किंवा कुटुंबातील सदस्य, नातेवाईक किंवा इतरांकडून तुम्हाला त्रास दिला जातो आहे, ते इथं निवडायचं आहे. तक्रार इथे लिहायची आपल्याला, तो जी तक्रार लिहिली त्याचा फोटो काढायचा आहे आणि तो फोटो इथं अपलोड करायचा आहे आणि तक्रार पाठवा. अर्थात आपल्या जवळची नातेवाईक यांच्या मदतीनं हे केलं तर लेकरांना हे करायला सोपं जाईल. हे हे शिक्षकांनी या बाबीची सगळी विद्यार्थ्यांना माहिती द्यायची. माहिती केंद्र, माहिती केंद्रावर क्लिक केल्यानंतर R T I, R T I act दोन हजार पाच, आर टी डिटेल्स, माहिती पुस्तिका, मनोधैर्य योजनेसंदर्भात पुस्तिका. आता आपण जर फक्त या माहिती पुस्तिकेवर जर क्लिक केलं ना मित्रांनो, बघा खूप चांगला आहे ॲप. बाल हक्क संरक्षण आयोग महाराष्ट्र राज्य, मुलांची काळजी घेताना बाल न्याय व्यवस्थेची भूमिका, ही पुस्तिका आहे आणि ही पुस्तिका इथं दिसत आहे मित्रांनो. ही पुस्तिका बघा तुम्ही, सगळं सविस्तर दिलेलं आहे लेकरांसंदर्भात. बघा इथं प्रत्येक इथं प्रत्येक बाब दिलेली, तुम्ही प्रत्येक बाब बघू शकता. हे बघा, समजा एखादं बालक घर सोडून आलेलं असेल तर तर काय करावं, भीक मागण्याकरिता वापर होत असलेल्या बालकाची सुटका केल्यानंतर मग आपण काय करावं, या सगळ्या बाबी या पुस्तिकेमध्ये सविस्तर दिलेल्या आहे. बघा इथं सगळं सगळं इथं प्रत्येक तुम्ही कुठलाही मुद्दा वाचा, अगदी सुरुवातीपासून बघा इथं दिलेलं आहे की नेमकं काय कोणी काय करावं आणि कोणत्या टायमाला काय करावं, हे सगळी माहिती इथं दिलेली आहे मित्रांनो. आपण पुन्हा आपण परत जाऊया. बघा इथं या सगळ्या बाबी आपण बघू शकतो. या सगळ्या बाबी आपल्याला बघत असताना इथं काही बाबी लक्षात येतात. बघा माहिती केंद्रावर होतो आपण. माहिती केंद्रावर मनोधैर्य योजनेसंदर्भात पुस्तिका आहे, त्या वार्षिक अहवाल दिलेला आहे, स्वतंत्र लेखापरीक्षण अहवाल, मनोधैर्य योजनेसंदर्भात पुस्तिका. ही पुस्तिका पण खूप महत्त्वाची पुस्तिका आहे मित्रांनो. या पुस्तिकेमध्ये आपल्याला लक्षात येईल, आपल्याला समजेल की या नेमकं मनोधैर्य योजना वाढवण्यासाठी कोणत्या कोणत्या शासनाच्या योजना आहे, त्या योजनांची माहिती आपल्याला इथं लक्षात येऊन जाईल. याप्रमाणे ही ॲप अत्यंत महत्त्वाचं ॲप आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं ॲप आहे. हे प्रत्येक शिक्षकाला माहिती असावं, प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती असावं, प्रत्येक शाळेने विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून द्यावं हे ॲप. या संदर्भामध्ये आपल्याला इथं सविस्तर काही बाबी इथून आपल्याला शेअर देखील करता येतात, पुस्तिका शेअर करता येतात, माहिती पुस्तिका देखील शेअर करता येते आपल्याला. त्यांनी थोडा वेळ घेतलेला आपल्याला. बाल हक्क संरक्षण आयोग महाराष्ट्र राज्य मनोधैर्य योजनेअंतर्गत पीडितांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासंदर्भातली पुस्तिका आहे ही. ह्या पुस्तिकेवर ही पुस्तिका देखील आपल्याला माहिती असावं. या पुस्तिकेमध्ये बघा काय काय दिलेलं आहे. परिचय, पीडितांना नुकसान भरपाई, पीडित भरपाईबाबत सर्वोच्च न्यायालयाची निरीक्षणं, मनोधैर्य योजनेअंतर्गत भरपाई, हे सगळं माहिती असावं. ही वेळ येऊ नये परंतु ही बाब आपल्याला माहिती असावी. ही बाब आपल्याला विद्यार्थ्यांना सांगणं गरजेचं आहे. ही विद्यार्थ्यांना देखील माहिती असावी ही बाब. या प्रत्येक बाबी आणि आपल्याला इथून शेअर देखील करता येतात. या बाबी इथून शेअर करता येतात, ही पुस्तिका इथून शेअर करता येते. तर या पद्धतीनं मित्रांनो आपण प्रत्यक्षामध्ये या सगळ्या याच्यामध्ये या प्रत्येक याच्यामध्ये आपण बघू शकतो, आपण इथं जाऊ शकतो. प्रत्येक याच्यामध्ये कंप्लेंट कशी करायची हे इंग्रजीमध्ये, हे इंग्रजीत आहे, आपण तेच अगोदर इथं हे हे मराठीत बघितलं आपण. Enter full name, enter email, हे हे सगळं आपण बघितलं. तर आपल्याला जे सोपं वाटतं ते मराठी सोपं वाटत असेल तर मराठी, हे बघा इथून भाषा बदलता येईल, वर मराठी आलं, या मराठीवर क्लिक केलं की बाबा मराठी आलं. या पद्धतीनं आपण हे करू शकतो मित्रांनो. तर आपण या पद्धतीनं Chirag App प्रत्येक बालकाच्या निदर्शनास आणून देऊया. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.